दिवाळीला म्हाडाची lottery येणार आहे आणि त्यानंतर दिवाळीला जे मुंबई महानगरपालिकेची सुद्धा lottery आलेली आहे आणि जस्ट आज जी बातमी आलेली आहे पुणे पुण्यामध्ये सुद्धा MHARDA lottery आलेली आहे दोनशे एकोणसत्तर घरांची. हे सर्व तिन्ही lottery ची माहिती आपण या चॅनलवरती आता पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला असे cidco आणि MHARDA lottery चे जे हेल्पफुल व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातात. तर चला आपण त्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम तुम्हाला आज सांगायचं आहे की जी उद्या निकाल आहेत MHARDA lottery चा, जी कोकण MHARDA lottery मध्ये पाच हजार तीनशे शहाऐंशी घरांची जी lottery निघालेली होती त्याच्यामध्ये जी टोटल अर्ज आले होते एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव ही अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी ई एम डी अमाऊंट भरलेली आहेत एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस जणांनी. तर हे यांची lottery चा निकाल हा उद्या लागणार आहे. तरी जे lottery ला उपलब्ध असतील ते उपलब्ध होऊ शकतात. ज्यांना lottery ला तिथे जाणे शक्य नाही ते सुद्धा या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब करायला आपण हा व्हिडिओ जे lottery आहे ते लाईव्ह करणार आहे ते तुम्ही घर बसल्या बघू शकता. तुम्हाला फक्त या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाकी काही करायचं नाही. या MHARDA lottery मध्ये जे आपल्याला सांगायचं जे लोकेशन जे ठाणेमधील ते काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री गृहनिर्माण मंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या तिथे हजर राहणार आहेत. आणि जे रेवती गायकर आहेत मुख्य अधिकारी कोकण मंडळाचे, त्यांनी सांगितलेलं आहे की जे lottery या lottery मध्ये जे विनर होतील त्यांना जो मोबाईल नंबर त्यांनी रजिस्ट्रेशन केलेला आहे जे lottery मध्ये फॉर्म भरताना त्याच्यावरती सुद्धा मेसेज सुद्धा जाणार आहेत. तर चला आता आपण ह्या lottery ची माहिती बघितली. आता जी मुंबई जी मुंबई MHARDA मंडळाची जी lottery आहे त्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. तर चला आपण त्या lottery ला आता सुरुवात करू. आजच्या दैनिक लोकसत्तामध्ये ही बातमी आलेली आहे की MHARDA दिवाळीत पाच हजार घरांच्या सोडतीसाठी जाहिरात काढणार होती, मात्र पुरेशी घरे नसल्याने ती lottery ही लांबणीवर पडलेली आहे MHARDA मंडळाची. त्यानंतर मुंबई मंडळ दिवाळीत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर घरांच्या विक्रीसाठी जाहिरात प्रसिद्ध करणार आहेत. ताडदेवमधील उच्च उत्पन्न गटातील सात कोटी रुपयांच्या घरांसाठी तुंगा पवई आणि अन्य ठिकाणच्या विक्री वाचून रिक्त असलेल्या घरांचा यात समावेश असणार आहे. या घरांची संख्या जवळपास दोनशेच्या घरांच्या आसपास असणार आहे. मुंबई मंडळातील रिक्त विकली जात नसलेल्या घरांचे वितरण प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वाच्या निर्णयाचा घेण्यात असल्याची माहिती म्हाडाचे जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत त्यांनी घेतलेली आहे. मुंबई मंडळातील पणन विभागाने आता दोन व त्यापेक्षा अधिक वेळा सोडत काढून विकली जात नसलेली घरे या शोधाशोध सुरू केलेली आहे. अशा घरांची माहिती संकलित करून शक्य तितक्या लवकर जाहिरात काढून प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वानुसार जो कोणी आधी येईल अर्ज करेल अशा पात्र अर्जदारांना ही घरे वितरित करण्यात येणार आहे. मुंबईकरांना दिवाळीत मुंबईत घर घेण्याची संधी ही उपलब्ध असणार आहे. दोन हजार तेवीसच्या मुंबई मंडळाच्या सोडतीत ताडदेव येथील क्रिसेट टॉवरमधील साडेसात कोटीच्या यात घरांचा समावेश होता. उच्च उत्पन्न गटातील या घरांचा शून्य प्रतिसाद मिळाल्याने सातही घरे पडून आहेत. घराच्या किमती कोटी रुपयामध्ये असल्याने येथेच प्रतिसाद मिळालेला नाही. पण आता जी येणारी lottery आहे ते पवई तुंगा पवईमधील काही घरांची विक्री झालेली नाही, त्यामुळे ताडदेव पवईसह दोनशे घरांच्या विक्रीच्या आसपास जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
म्हणजे येणाऱ्या दिवाळीच्या आसपास या ज्या दोनशे घरांची lottery ही MHARDA मंडळाची lottery येणार आहे. त्यानंतर MHARDA मंडळाच्या धर्तीवरती मुंबई महानगरपालिकेची सुद्धा lottery येणार आहे. ते पण आता आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर चला आपण त्या मुंबई महानगरपालिकेची lottery कशी आहे त्याची माहिती पाहणार आहोत. म्हाडाच्या धर्तीवर मुंबई मंडळ म्हणजे मुंबई महानगरपालिका ते सुद्धा आता lottery काढणार आहेत. याच्यामध्ये जे प्राईम लोकेशनची घरे कोणती असणार आहेत त्याची पण आता स्टेप बाय स्टेप आपण माहिती पाहणार आहोत. मुंबईतील नागरिकांना आनंदाची बातमी, महानगरपालिकेकडून म्हाडाच्या धर्तीवरती प्रथमच घरे उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विकासकाकडून मिळालेल्या प्रीमियमच्या स्वरूपात आधी रोख रक्कम नव्हे तर प्रत्यक्ष घरे महानगरपालिकेला मिळणार आहेत. या घरांची lottery विक्री पद्धतीने दिवाळीनंतर होणार असून त्यामुळे अनेक मुंबईकरांचा परवडणाऱ्या घरांचे दर स्वस्त मिळणार स्वस्त घरे मिळणार आहेत. महानगरपालिकेकडून विकासकाकडून चारशे सव्वीस घरे मिळाली असून चारशे सव्वीस घरे महान मुंबई महानगरपालिका मिळाली आहे. ती नागरिकांसाठी खुले करण्यात येणार आहेत. पुढील आठवड्यापासून या घरांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. दोनशे सत्तर ते पाचशे अठ्ठावीस चौरस फुटांची क्षेत्रफळांची असून त्यात किंमत अंदाजे साठ लाख ते एक कोटीच्या रूपात असणार आहे. महापालिकेला विक्रीतून तब्बल तीनशे कोटी रुपयांचा महसूल मिळेल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विकास नियंत्रण जे डी पी सी आर आहेत पंधरानुसार यांना चार हजार चौरस मीटरपेक्षा मोठ्या भूखंडावरती बांधकाम करणाऱ्या विकासकांना आता त्यांच्या प्रकल्पातील वीस टक्के घरे ही महानगरपालिकेला राखून ठेवावी लागणार आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटांसाठी राखीव असतील ही घरे. ज्या नागरिकांचे उत्पन्न सहा लाखाच्या आत आहेत त्यांना, त्यानंतर जे अल्प उत्पन्न गट आहे म्हणजे त्यांचं उत्पन्न नऊ लाखाच्या आत आहेत अशांसाठी हे घरे उपलब्ध करून देण्यात जाणार आहे. यासाठी जे अर्ज सुद्धा प्रक्रिया लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत ती महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती असणार आहेत. या भागामध्ये जी मुंबई मुंबई महानगरपालिकेची घरे असणार आहेत ती कोणत्या लोकेशनची घरे असणार आहेत ते पण आता पाहणार आहोत. मुंबईतील विविध भागांमध्ये ही घरे उपलब्ध असून भांडूप पश्चिम, कांजूरमार्ग, अंधेरी पूर्व, कांदिवली पूर्व पश्चिम, दहिसर, गोरेगाव, जोगेश्वरी, भायखळा अशा भागांमध्ये या घरांचा समावेश असणार आहे. भांडूप परिसरात दोनशे सत्तर घरे असतील व उर्वरित घरे इतर ठिकाणी उपलब्ध असतील. भायखळ्यातील घरे आकाराने लहान असली त्याची किंमत जरी तुलनेने जास्त आहे, कारण की ते मेन मुंबईमध्ये येणार आहे, त्यामुळे भायखळ्याला घराचे एरिया जरी लहान असला तरी त्याची किंमत त्या मार्केट व्हॅल्यूपेक्षा जास्त आहे. तर उपनगरामध्ये अधिक प्रशस्त असे कमी दरातील घरे उपलब्ध असतील. त्याचप्रमाणे म्हाडाच्या प्रमाणे, cidcoच्या प्रमाणे जसे की अपंग, स्वातंत्र्य सैनिक, इतर विशेष कोट्यांसाठी राखीव कोटा ठेवण्यात येणार आहे. महानगरपालिकाचा हा नवा उपक्रम मुंबईतील गृहनिर्माण क्षेत्रात मोठा बदल घडू शकतो. शहरातील मध्यम वर्ग आणि निम्न उत्पन्न गटातील नागरिकांना महानगरपालिका महानगरपालिकेपासून प-, प्रथमच जी परवडणारी घरे आणि कायदेशीर सुरक्षित घरे अशी मिळण्याची संधी मिळणार आहेत. म्हणजे या पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेपासून जे प्राईम लोकेशनची घरे आहेत ते प्राईम लोकेशनची घरे मिळणार आहेत. टोटल चारशे सव्वीस घरे असणार आहेत. आता आपण ही MHARDA lottery बघितली, मुंबई महानगरपालिकेची lottery बघितली. आता जे पुण्यामध्ये जे घरे निघालेले आहेत ते पुणे महामंडळाची lottery सुद्धा आलेली आहे, त्याची अर्ज विक्री सुद्धा झालेली आहे. आजपासून त्याला अर्ज विक्री सुरुवात झालेली आहे. ती lottery कशी आहे ती पण आता आपण पाहणार आहोत. तर चला आपण ते पुणे महामंडळाची lottery पाहणार आहोत.
पुणे MHARDA मंडळाची जी तळेगाव दाभाडे आहे तिथे प्रधानमंत्री आवास योजनेची सातशे बासष्ट घरे आणि अल्प उत्पन्न गटांसाठी दोनशे एकोणसत्तर सदनिकांची जाहिरात आलेली आहे. ही बातमी बघा साईडला लागलेली आहे. याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची सातशे एकोण सातशे बासष्ट घरे आहेत आणि जे रिक्त असतात जागा ते त्याच्या दोनशे एकोणसत्तर जागा आहेत. याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा ठेवण्यात आलेल्या आहे, अनुसूचित जमातीसाठी एक परत एकोणतीस जागा ठेवण्यात, भटक्या जमातीसाठी पाच जागा आहे, विमुक्त जमातीसाठी सहा आहेत आणि एकशे अठ्ठ्याण्णव घरे हे प्रधानमंत्री आवास योजनेतील प्राप्त सदनिका आहेत आणि दोन पी एम I अनुदान प्राप्त झालेल्या सदनिका म्हणजे एकूण असे दोनशे एकोणसत्तर सदनिका ह्या म्हाडाची जी lottery निघालेली आहेत आजपासून ह्या lottery ला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये घराच्या किमती हे अठरा लाख रुपये सांगण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये सदनिकेची विक्री किंमत वीस लाख शेहेचाळीस हजार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अडीच लाख प्रधानमंत्री आवास योजनेची सबसिडी मिळणार आहे. तुम्हाला दीड लाख हे केंद्र सरकारकडून मिळणार आहेत आणि एक लाख रुपये राज्य सरकारकडून मिळणार आहे. म्हणजे ती अडीच लाख रुपयांची सबसिडी कमी करूनच घराची किंमत काढण्यात आलेली आहे. अठरा लाख पंधरा हजार पाचशे सात रुपये टोटल घराची किंमत सांगण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे अर्ज करायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला काही पात्रता सांगण्यात आल्या आहेत. अर्जदार भारताचा नागरिक असावा, अर्जदाराच्या कुटुंबाचे पती पत्नीचे अज्ञात मुले यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त नसावे, अर्जदाराचे कुटुंब कुटुंब अज्ञात मुले त्यांच्या नावात भारतात कुठे पक्के घर नसावे, प्रधानमंत्री आवास योजनेतील घटक त्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे, त्यांनी इतर अटी शर्ती हे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे पंचवीस हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट अमाऊंट सांगण्यात आलेले आहे आणि हे त्यानंतर ही lottery मध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. याच्यासाठी तुम्हाला मी मागे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहे. तुम्हाला Aadhaar card, PAN card, domicile certificate, income tax return certificate, जर तुम्ही स्पेशल कॅटेगरीमधून भरणार असाल जसे की एस सी एन टी त्यांनी जे सांगितलेले आहे त्याचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर या MHARDA lottery ला जी पुणे महामंडळाची MHARDA lottery आहे त्याला आता सुरुवात झालेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. या तिन्ही चारही lottery बद्दल जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू तसा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.